जवखेडे तिहेरी हत्याकांडच्या गुन्ह्यातील आरोपींनी जिल्हा न्यायालयाचे दोषमुक्तीसाठी केलेला अर्ज आज प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्रीकांत कुलकर्णी यांनी फेटाळला.
जवखेडे तिहेरी हत्याकांडाच्या गुन्ह्यातील आरोपींनी जिल्हा न्यायालयात दोषमुक्तीसाठी केलेला अर्ज आज प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्रीकांत कुलकर्णी यांनी फेटाळलाय. तिहेरी हत्याकांडाप्रकरणी जिल्हा न्यायालयात सुनावणी सुरू असून दोन वेळा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर आरोपी प्रशांत जाधव, अशोक जाधव, दिलीप जाधव यांनी दोषमुक्तीसाठी अर्ज केला होता. त्यात म्हटले की हत्याकांड गावातील उच्चवर्णीयांनी घडवून आणली असून त्यात आमचा काहीच संबंध नाही. या प्रकरणाचा तपास राजकीय दबावाखाली करण्यात आलाय. पोलिसांनी अतिशय सदोष तपास केला असल्याने त्यामध्ये गंभीर त्रुटी निर्माण झाल्या आहेत. आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करताना सांगितले की सरकार पक्षाने गोळा केलेला पुरावा आरोपींविरुद्ध दोष निश्चित करण्यासाठी पुरेसा नाही, त्यामुळे या प्रकरणातून त्यांची मुक्तता करण्यात यावी. सरकारचे वकील उमेशचंद्र यादव यांनी त्यांचा दावा खोडून काढलाय. ते म्हणालेत की पोलिसांनी या प्रकारचा निपक्ष तपास केला असून त्यात राजकीय हस्तक्षेपाचा प्रश्नच नाही. या प्रकरणी जगन्नाथ जाधव यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करून तपास अन्य यंत्रणांकडे वर्ग करण्याची मागणी केली. न्यायालयाने ती याचिकाही फेटाळली आहे. सरकारकडे आरोपींविरुद्ध भक्कम वस्तुस्थितीजन्य पुरावा, वैज्ञानिक पुरावा आणि अन्य पुरावे असल्याने आरोपींचे अर्ज फेटाळण्याची मागणी केली होती. न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळलाय. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.